नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज नाश्त्यासाठी मिश्र डाळीचे आप्पे करणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 वाटी तांदूळ, रेशनचे तांदूळ घेतले. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी मूग डाळ. हे मी 7-8 तास पाण्यात भिजवून घेतले आहे. आता आपण डाळ तांदूळ मिक्स करून करून आपण हे दळून घेणार आहोत आणि याच्यात थोडं पाणी टाकून हे आपल्याला रवाळ असं याचं बेटर करून घ्यायचं आहे. रवाळ वाटण करून घेऊ. आता हे पाहू शकता तुम्ही, आपण जास्त बारीकसुद्धा नाही केलं आहे, रवाळच ठेवलं आहे. आता मी एका स्टीलच्या डब्यात हे काढून घेते आणि परत आपण डाळ तांदूळ मिक्स करून हे दळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी सर्व दळून घेतलं. आता आपण हे मिक्स करून रात्रभर हे झाकून ठेवणार आहोत. उबदार जागेवर आपण हे रात्रभर झाकून ठेवलं. आता सकाळी पाहू शकता तुम्ही, पिठाला खूप छान जाळी पडली आहे. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण याचे आप्पे करायला घेऊ. एक पातेलीत मी हे काढून घेते. पातेलीत काढून घेतलं. आता मी मीठ टाकून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. तुम्ही बेटर आपलं हे मिश्रण पाहू शकता, तर पातळ पण नाही आहे, व्यवस्थित आहे. आता आपण आप्पे पॅन गरम करायला घेतला आहे. तेल टाकून घेतलं. आता आपण चमच्याच्या साहाय्याने आप्पे टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण याच्यात सोडा, इनो वगैरे काहीच वापर केला नाही आहे. आता हे झाकण ठेवून आपण 2 मिनटानंतर आपले आप्पे टम्म फुगलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने, काटेच्या चमच्याच्या साहाय्याने आपण हे पलटी करून देणार आहोत. कलरही खूप छान आला आहे आणि टम्म असे फुललेले आपले आप्पे. आता परत मी 2 मिनटं झाकण लावून ठेवून देते.
गॅस आपण कमीच ठेवला आहे. तर आपले आप्पे तयार आहेत. अशाच प्रकारे मी सर्व आप्पे करून घेते. तर आता आपण चटणीसाठी अशाच प्रकारे मी सर्व आप्पे करून घेते. आता मी चटणीसाठी साहित्य काढले. कढई गरम करून घेतली, थोडं तेल टाकून 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, 1 इंच आलं, खोबऱ्याचे थोडे काप हे पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याच्यातच आपण आता 7-8 मिरच्या, 2 चमचे तीळ, छोटी वाटी शेंगदाणे हे पण परतून घेऊ. याच्यातच आपण कढीपत्त्याची 10-12 पानं टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला परतून घ्यायचे. हे आपलं आता परतून घेतलं आहे, गॅस बंद करून घेतला. आता हे गार झाल्यावर आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणीसाठी त्याच कढईमध्ये 1 पळी तेल टाकलं आहे, छोटा चम्मच मोहरी, मोहरीनंतर आपण जिरे टाकून घेतलं, कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि आपलं वाटण टाकून घेतो. मी याच्यात 1 ग्लास पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि 2-3-4 मिनटं आपण हे उकळून घेणार आहोत. तर आपले आप्पे आणि चटणी तयार आहे. तर एकदा नक्की करून पहा. Bye bye.